हॅलो.
हा हॅलो, आता येतोय का?
हां, आता येतोय. बोला ताई.
हो, वेळ आहे का ताई?
हो, बोला ना ताई. आता दिवसभर असतो ना आज.
हो ना.
हं.
आज रामनवमी आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
हो, तुम्हाला पण ताई.
हो ताई, म्हणजे अनुभव, मी अनुभव शेअर केलेला.
हं.
मला ते 13 वर्षानंतर बाळ झालेलं ना कानेगाव वारीवरून.
अच्छा. हो, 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 हो.
हो ताई, आणि तो अनुभव शेअर केलेला आणि 3च महिन्यांनी मला खूप इच्छा होती दादांची भेट व्हावं म्हणून, प्रदीप दादांची नाही का दर्शनाला जावे तिथं.
हां, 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 हां.
तर इतकं म्हणजे नाही का आपण कसं म्हणतो स्वामींना आपली ओढ ती समजते ना.
हो, हो. <chuckles>
तर दादाच आमच्या गावामध्ये आलेले कार्यक्रमाला.
काय म्हणता? कुठे?
हो, कुठे म्हणजे मी त्यांचं इथं वारीलाच आहे ना, शिवमहापुराण कथा होता शिवगिरी महाराजांची ना, ती 5 दिवसाची कथा होती.
हां. हां, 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 हां.
आणि ते अचानक ते त्यांचा कार्यक्रम होता एक दिवशी संगमनेरला होता शिवगिरी महाराजांचा.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
मी जाताना ते दादांच्या मठात गेलेले भेट देण्यासाठी
ओह! हां, हां.
संध्याकाळी. आणि येताना ते काय बोलले, शिवगिरी महाराज बोलले का आता आम्ही तुम्हाला कसं भेट दिली, आता तुम्ही पण आमचा कार्यक्रम चालू आहे म्हणे कानेगाव वारीला, तुम्ही आमच्या तिथे भेट द्या म्हणे.
हं. <chuckles> बापरे!
हो, त्यांचं नाव ऐकलं आम्ही जायचो का त्याला मग छोटे मुलं खूप त्रास द्यायचे, पण आम्ही म्हणायचो परत नाही का आपल्या नशिबात आहे का नाही म्हणजे शिवमहापुराण कथेचा योग नाही का.
हो, बरोबर आहे. हां.
मग आम्ही त्यांना पण घेऊन जायचोच उशीर झाला तरी. आणि दादांचं नाव ऐकलं ताई, आम्ही असं रस्त्यानेच होतो चाललेलो, कथा सुरू होऊन भरपूर वेळ झालेला होता. पण त्या कथेत सांगत होते का आज आपले प्रमुख म्हणजे असे आपल्या इथे भेट देण्यासाठी प्रदीप दादा आलेले म्हणून, प्रदीप दादा सोनवणे आलेले नांदूर शिंगोटे.
हां, हां, हां.
अक्षरशः माझ्या डोळ्यातून इतकं अश्रू, इतके का बास म्हटलं स्वामी, म्हटलं काय म्हटलं, मला असं वाटलं स्वामींना कुठं बघून मिठी मारू म्हणून.
आई गं! आई गं! किती छान.
हो ताई. आणि नंतर आहे ना मग मला इतकं रडायला यायला लागलं. म्हटलं दादा, म्हटलं मला किती इच्छा होती, म्हटलं तुम्हाला कधी भेटत नाही का, कधी दर्शनाची योग.
म्हणजे दादा तुम्हाला भेटले तिथे डायरेक्ट?
ऐका ना मग पुढचं. आणि मला पूर्ण कार्यक्रमामध्ये आणि त्यांनी तिथं त्यांची माहिती सांगितली त्या ताईंनी तिथल्या त्यांच्या मठातल्या.
हां.
आणि ते दोघं पण आलेले होते, ताई आणि दादा दोघं पण आले होते, त्यांची मिसेस पण होते त्यांच्यासोबत.
ओह! अरे वाह!
हो, त्यांचा सत्कार वगैरे केला त्यांनी, म्हणजे शिवगिरी महाराजांनी.
हं.
ते सोमेश्वर महाराज होते मोरे म्हणून, मोरे महाराज म्हणून, त्यांनी पण त्यांच्याविषयी माहिती सांगितली बरं का.
हं.
आणि नंतर त्यांचा मुलगा एकटाच होता ना तिथे त्यांच्या घरी.
हां, हां. हां.
मग त्यांना फोन येत होते दादांना, इतका वेळ कस काय कार्यक्रमासाठी, 3 तासाचा कार्यक्रम असतो ना.
हां. हां, हां, हां.
आणि मग ते जाणार, ते म्हणे की मला आता मी एवढा वेळ नाही थांबू शकत, पण मी भेट दिली म्हणे कार्यक्रमाला.
मी आता जातो म्हणे.
हां.
हो, मी हे होतो. आणि ते सोमनाथ महाराज म्हणजे ते मोरे महाराज आहे ना, ते त्यांना सोडवायला गाडीपर्यंत आले, पण मला काही राहवलंच नाही.
हां, हां, हां.
मी फक्त म्हटलं दादांनी फक्त माझ्या बाळाच्या आहे ना डोक्यावर हात ठेवा, माझी एवढीच इच्छा होती. मी एवढ्या गर्दीतून उठून डायरेक्ट दादाच्या गाडीपाशीच गेले.
<laughs>
म्हटलं स्वामी, म्हटलं मला नाही माहिती, म्हटलं दादा परत योग येतो का नाही म्हटलं दादांचा.
<laughs>
मी डायरेक्ट दादांच्या गाडीपाशीच गेलेले. म्हटलं दादा 2च मिनिटं थांबा म्हटलं, 5 मिनिटं पण नाही म्हटलं. आणि ते महाराज आहे ना सोमनाथ महाराज, ते म्हणे 2 मिनिटं थांबा म्हणे, ते कोणतरी येतंय म्हणे.
हं. हं.
आणि ते सोमनाथ महाराजांची ना आमची ओळख पण होती, पाहुणेच आहेत ते आमचे. मग ते दादांना आहे ना थांबवून ठेवलेलं 2 मिनिटं.
हां, हां, हां. हां.
मला भरपूर लांबवरून बघितलं त्यांनी.
हां, हां, हां.
आणि त्यांनी इतकं प्रेमळ स्पर्श, इतका नमस्कार केला वाकून डायरेक्ट मी आले तर.
हं.
आणि रागवलं पण माझ्या बाळाला त्यांनी 1 मिनिटासाठी होईना त्यांच्या कुशीत घेतलं. म्हटलं दादा, म्हटलं तुमच्या सेवेचा आहे म्हटलं हा. दादा म्हणे माझं नाही म्हणे, ब्रह्मांड नायकाचाच म्हणे तो.
खरं.
म्हटलं आणि दत्त जयंती होती ना ताई, दादांना ते पण सांगितलं मी.
अगदी. हां, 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 हां.
म्हटलं तो दत्त जयंती होती ना आता डिसेंबर मध्ये, अक्षरशः 7 दिवस मी पारायणाला बसलेले केंद्रात, पण तो डायरेक्ट आहे ना कंटिन्यू त्याचं नामस्मरण चालू होतं, दत्त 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 कंटिन्यू म्हणत होता.
हं. हं. बापरे!
हो ताई, कंटिन्यू होतो दत्त दत्त, अक्षरशः सगळे म्हणायचे बापरे, त्याचा असं हेच नव्हतं, इतका नामजप करत होता का बास.
हं.
आणि दत्त जयंतीच्या दिवशी अक्षरशः माझ्या फोनमध्ये म्हणजे माझ्या दिव्यामध्ये जी ज्योत असते ना त्यामध्ये डायरेक्ट स्वामी आणि रुद्राक्ष तयार झालेला आणि स्वामी महाराज साक्षात माझ्या दिव्यात तयार झालेले.
ओह! हं.
मी म्हटलं हो ताई.
बापरे!
आणि
मग तुम्ही फोटो टाकला नाही ताई?
हो टाकलेला ना, पण मी असं म्हणजे आता मी तुम्हाला अनुभव शेअर करणार. मी म्हटलं स्वामी, म्हटलं मी म्हणत होते का अनुभव शेअर केला ना तर आणखीन भारी अनुभव येतो म्हटलं.
हं.
ताईंना आता सांगावंच का मला खूप छान अनुभव आला का दादाच भेटले म्हटलं मला.
<chuckles> खरंच छान.
आणि त्यांनी
आणि हे किती भाग्य ना ताई, म्हणजे तिथे दादा आले.
हो ना ताई, अक्षरशः रात्रभर मला आनंदाचा इतका आनंद झाला, मला रात्रभर झोप नाही आली, मला खूप आनंद अश्रू का दादा तुम्ही मला भेटले, म्हणजे होऊच शकत नव्हतं तुम्ही आमच्या गावात काय यावं म्हटलं ना, माझं तुमच्याशी काही व्हावं.
<unintelligible> हं.
आणि ताई रागवलं घेत आणि मी स्पर्श दादांचा नाही का असं घेतला ना हातात, ते रडत होता त्यांच्याकडे म्हणून मी घेतला ना, इतकं प्रेमळ आपल्या आई बापाचा जो स्पर्श असतो ना आई वडिलांचा, तो स्पर्श दादांच्या याच्यामध्ये होता.
हं. हं. हं.
इतकं नम्रता ताई, मला इतकं म्हटलं खरंच म्हटलं दादा तुम्ही कोण आहे आज बघितलं म्हटलं.
<laughs>
त्यांना म्हटलं एकच मिनिटासाठी चला म्हटलं, नाही तर 2च मिनिटासाठी माझ्या घरी चला म्हटलं, दादा तुमचं मी स्वागत नाही करू शकत नाही का इथं.
हां, हां, हां.
दादा म्हणे नाही म्हणे घरी मुलगा एकटाच आहे म्हणे, मी येईल म्हणे पुढच्या वेळेस, नाही आता येऊ शकत नाही तर खरंच आला असतं मला जर वेळ असताना म्हणे. म्हटलं दादा तुमच्या फोनवरच्या सेवेने म्हटलं मला बाळ झालेलं आहे म्हटलं, फक्त आम्हाला आशीर्वाद द्या म्हटलं. दर्शन दादानी दर्शन पण नाही करून दिलं, फक्त नमस्कार केला आणि आणलं निघू.
हां.
आणि त्यात पण मी म्हटलं दादा मला खूप टेन्शन येतं, हे बाळ खूप चंचल आहे म्हटलं.
हां, हां, हां.
खूप चंचल आहे ते, कुठं पण चढतं, उड्या खातं ना, 3-3 4-4 पायरीवर ना उड्या खातं, खूप भीती वाटते त्याची.
आई गं.
तर दादांनी एका मिनिटात ताई तिथे लगेच सेवा देऊन टाकली मला.
<chuckles>
म्हणे त्या हो महादेवाच्या पिंडीवर आहे म्हणे, तू 21 दिवस सलग आहे ना म्हणे, कच्चं दूध असतं ना, साखर टाकून त्याचा अभिषेक कर म्हणे महादेवाच्या पिंडीला 21 दिवस.
हो. हां. अच्छा. हं, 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 हं.
हो ताई, आणि पहिल्याच दिवशी ना मी अभिषेक करायला गेले लगेच दुसऱ्या दिवशी म्हटलं जाऊ दे सोमवार कशाला पाहिजे नाही, गुरुवारपासूनच आता बुधवारी झालेला हा हे झालेलं बुधवारी रंगपंचमीच्या दिवशी दादांची माझी भेट झालेली.
हं. हां, हां, हां. हां, हां. हां, हां.
आणि मग गुरुवारपासून लगेच म्हटलं गुरुवारी रंगपंचमी गुरुवारी होती वाटतं त्या दिवशी ना हे केलं होतं वाटतं का बुधवारी होती काय माहिती.
हं, हां.
आणि गुरुवारपासून मी अभिषेक करायला सुरुवात केली ताई, आणि पिंडीवर अभिषेक करत होते मी पहिल्याच दिवशी बरं का.
हं. हं.
आणि म्हटलं राघवच्या हातून आणि आमच्या घरच्यांच्या हातून साधू संतांची सेवा घडू द्या, त्याचं रक्षण करा असं म्हणत होते ना ताई.
हं. हं.
पिंडीवरचं सफेद कलरचं रुईचं फुल होतं ना वाहिलेलं, ते लगेच खाली पडलं, पिंडीवरून खाली पडलं.
हां, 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 हां.
मी अशी हे करत होते तर.
वाह!
हो, आणि त्याच दिवशी ताई आमच्या घरी शिवगिरी महाराज आलेले बरं का, त्यांचं आम्ही खूप स्वागत केलं, राघवला पण घेतलं त्यांनी मांडीवर शिवगिरी महाराज.
किती छान आहे ते. अरे वाह!
हो, आणि त्यांचं हो, आणि तो पण अनुभव आला.
किती छान आहे ते.
म्हटलं खरंच, म्हटलं साधू संतांचे खरंच माझ्या दाराला पाय लागणार होते, म्हणूनच फुल फुल पडलं म्हटलं, पिंडीवरच फुल खाली पडलं म्हटलं.
काय लागले. हं. <chuckles> भाग्यवान आहात ताई, खूप भाग्यवान आहात.
घरच्यांनी पण स्वागत केलं. नाही ताई, फक्त मी नामस्मरण करते महाराजांवर, फक्त माझी निस्सीम भक्ती, बाकीचं काहीच नाही. माझ्याकडून सेवा काहीच होत नाही, काहीच होत नाही.
हेच महत्वाचं आहे ताई. हेच महत्वाचं आहे.
मी माझं बाळपण त्याला झोका देताना मला वेळ भेटत नाही ना, झोका देताना श्री स्वामी समर्थ. आणि तो पूर्ण म्हणजे असं तो म्हणतो अवधूत चिंतन गुरुदेव दत्त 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 कंटिन्यू म्हणत असतो तो, दत्त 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 दत्त.
हो. आता किती वर्षाचा आहे ताई तो?
हो, 2.5 वर्षाचा आहे आता तो.
बघा तरी पण हां.
हो, आणि ना लहानपणी तुम्हाला तो मागच्या वेळेस अनुभव सांगायला तितका वेळ नसतो ना ताई. तो 1.25 महिन्याचा पण नव्हता, डायरेक्ट तो स्वामींसारखा बसलेला आहे, असा एक पाय ना झोपलेला आहे असा, एक पाय ना पायावर ठेवून हो झोपलेला.
हं. ओह!
आणि माझ्या दिव्यामध्ये दादांनी सेवा दिली होती ना, ते पण राहिलं सांगायचं तुम्हाला.
हं. हां, हां.
दादांनी सेवा दिली होती ना, अक्षरशः माझ्या दिव्यामध्ये मी ती सेवा करत असताना ना शंख, चक्र, गदा, त्रिशूल हे सगळं अक्षरशः स्वामी सुद्धा फेट्यासकट सुद्धा दिव्यामध्ये तयार झालेले, पूर्ण आयुध.
बापरे!
आणि त्याच्या डोक्यावर आहे ना इथे ना असा भवरा, म्हणजे असा शंख कसा असतो, शंख भवरा असा, तसा त्याच्या कपाळावर आहे, दोन्ही भुवयांच्या मध्ये शंख, म्हणजे शंख आहे असं, असं भवरा पण आहे.
हां, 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 हां. बापरे!
हो ताई, मी फक्त स्वामींना म्हणायचे की त्याला काहीतरी असं हे द्यावं नाही का, तुमचं तुमचं निशाण म्हणजे हे द्यावं काहीतरी, शंखासारखं आहे त्याचं असं हे झालेलं आहे भवऱ्यावानी कपाळावर.
हां, हां, हां. हं. हो, हो. कमाल, कमाल आहे ताई. खरंच कमाल आहे.
हो खरंच, म्हणजे मी फक्त महाराजांची निस्सीम भक्ती मनातून आणि दुसऱ्या विषयी तळमळ, कुणाला जर काही ना तरी सेवा मार्गात आणायचं एवढंच आहे फक्त.
खरं आहे. हे फार मोठं कार्य आहे ताई.
आणि आज सकाळचा मला खूप इच्छा होती, आज रामनवमी ना ताई, आज माझा अनुभव शेअर झाला पाहिजे सकाळी. मग ती मला 21 दिवसाची ना सेवा सांगितलेली ना, तर 18 दिवस पूर्ण झाले आणि काल मला पिरियड आलेला.
<chuckles> हां, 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 हां.
हां.
काल मी आलेले अभिषेक करून आणि आज 19वा दिवस होता. म्हणजे 21 दिवसाची सांगितली होती ना, तर मग आज 19 दिवस होता.
हां. हां, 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 हां.
मी सकाळी म्हटलं म्हणजे पहाटे उठले, माझं बाळ उठलं होतं, मग त्याला झोपी लावताना म्हटलं 21 दिवस पूर्ण पण नाही झाले म्हटलं, दादांनी सेवा सांगितली म्हटलं, मला कालच पिरियड आला ना, आज तर काही दर्शन बी नाही होणार असं मी म्हटले ताई.
हं. हं.
आणि 5:30 ते 6च्या दरम्यान मला डुकली लागली, अशी डोळा लागला आणि त्याच्यामध्ये अक्षरशः छोट्या बाळाच्या छोटं बाळ आणि आमच्या तिथे आरती करायला जातात ना ते मुलं, आणि ते मुलांनी ते बाळ घेतलेलं आणि आमच्या तिथे आमच्या पोर्चमध्ये बसलेले आणि तिथं खूप मेणबत्त्या, खूप केळे म्हणजे मेणबत्त्या आणि खूप वाढदिवसाचं असं सगळं त्यांनी सामान आणले ना.
<chuckles> हां, हां. हां, हां, हां.
आणि माझ्या मिस्टरांचं नाव राहुल आहे ना, ते काय म्हणत राहते, राहुल भाऊ कुठे आहे, राहुल भाऊ कुठे आहे, मला म्हणतात वहिनी राहुल भाऊ कुठे आहे, आणि ह्या बाळाचा बर्थडे वाढदिवस नाही करायचा का वहिनी.
हां, हां, हां. हां. <chuckles>
आणि हो, आणि मी म्हटलं नाही ते बाहेर गेलेले, म्हटलं करायचा ना आज त्याचा वाढदिवस आहे का. आणि मी सकाळपासून विचार करते ताई, आज कोणाचाच वाढदिवस नाही, कोणत्या बाळाचा वाढदिवस नाही, आमच्यात कोणाचा नाही.
हं.
आणि दुपारी मी सहज बसले, म्हटलं अक्षरशः म्हटलं आज रामनवमी, रामाचा जन्म झालेला आहे, मला देवाने दर्शन दिलं, बालरूपात दिलं, म्हटलं पहाटेच दर्शन दिलं.
बघा ना, किती छान ताई.
हो ना ताई, इतकं सुंदर बाळ होतं आणि त्याच वाढदिवसाची तयारी होती सगळं केलेली.
वॉव! किती सुंदर ताई.
हो, दुपारी मी सकाळपासून विचार करते कोणाचा वाढदिवस असेल आज, कोणतं बाळ असन बरं, ते काय मग काय सुचवलं असन मला, म्हणजे कशा विषय असं.
हं. <chuckles>
मग मी म्हटलं आज रामानेच दर्शन दिलं म्हटलं मला बालरूपामध्ये.
बरोबर आहे. खरं आहे ताई. खूप सुंदर अनुभव आहे तुमचा.
हो ताई, आणि एक आहे ना ते दिव्यात पण तयार झालेलं, ते पण स्वामींच तयार झालेलं ताई, स्वामी तयार झालेले.
हां, हां. हो.
आणि नंतर
ताई मला ते सगळे फोटो पाठवाल का?
हो हो, आणि ताई आणि माझं बाळ रिंगत होतं ना असं, तर ते अक्षरशः थकलं का रिंगून रिंगून, आणि असं महाराज कसे एक हात असं झोपायचे, एका डोक्याखाली हात असतो, एक असं मान पायावर असतो, तसा तो बसायचा.
हां. हं. हां, हां.
त्याचा पण फोटो आहे ताई, तो पण असा बसतो.
वॉव! <chuckles> किती छान.
मी म्हणते स्वामींच्याच रूप आहे. मी फक्त माझी एवढीच इच्छा आहे की त्यांनी स्वामींचं कार्य पुढे चालून द्यावं. मी जशी भक्ती करते ना त्याच्या हातून तशी भक्ती व्हावं फक्त.
होणार, होणार ताई.
हो.
सगळं छान होणार तुमचं.
स्वामींची सेवा. अनुभव याच्यासाठी शेअर केला.
अगदी.
मला सकाळचा पण खूप आनंद झाला आज. म्हणजे मी म्हटलं आज मला सकाळी रामाचं दर्शन झालेलं आहे ना बालरूपात, मी आज अनुभव शेअरच करणार.
हं.
मी केव्हाची ट्राय करते ताई.
<chuckles> हो, हो का?
<chuckles> हो.
आई गं! चालूच आहेत पण ताई आज मी म्हटलं आज कसं रामनवमी आहे, तर खूप आणि सुट्टी पण आहे रविवार.
हो. हो ना.
तर घेऊ म्हटलं सगळ्यांचे अनुभव.
हो ना ताई, तुम्ही ऐकून घेता ना ते पण खूप छान आणि सगळे चांगलेच अनुभव आलेले.
<chuckles>
आज दादांचं मला ते खरं दादांचं सांगायचं होता काळ मी अनुभव शेअर केला आणि 3च महिन्यात मला दादांचंच दर्शन झालं.
किती कमाल आहे. फार मोठं आश्चर्य आहे ताई हे. सोपं नाहीये.
खूप आश्चर्य म्हणजे हो, खूप अशक्य. मी स्वामींना तेच म्हणते, तुम्ही दादा माझ्या गावात येणं काहीच नियोजनच नाही, कधी होऊच शकत नाही ताई. कशाला येतील ते, कशाला येतील माझ्या गावात?
हो. खरं आहे ना.
आ?
बरोबर आहे.
मी तेच म्हटलं मला रात्रभर इतका आनंद झालेला का मला रात्रभर झोपच नाही आलेली.
<laughs> खूप छान ताई.
हो, आणि त्यांनी माझं बाळ घेतलं आणि 2 मिनिटात का होईना सेवा पण सांगितली ना बाळासाठी ताई, खूप म्हणजे अशक्यच आहे ना.
अशक्यच आहे हे सगळं.
हो ताई, स्वामींना म्हटलं स्वामी तुम्ही किती भक्ताची इच्छा हे करीत तो म्हटलं. <chuckles>
<laughs>
आज दादांनाच माझ्याकडे पाठवलं, म्हटलं दादा एवढं म्हटले म्हणे ताई तुमच्या
किती मोठी गोष्ट आहे ताई सांगा ही.
खूप ना ताई, इतका मोठा अनुभव दिला म्हणून मी शेअर केला ताई हा अनुभव.
खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
हो हो, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.